नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. आजचा दिवस सर्वांचा सुखाचा, आनंदाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. जर तुम्हाला वाटत असेल की आपले संकटे, आपला त्रास, आपले वाईट दिवस संपत नाही, एका संकटातून बाहेर आले की दुसरं संकट उभा राहतं, आजारपण संपत नाही, घरातला एक व्यक्ती बरा झाला की दुसरा आजारी पडतो, पैशाला पैसा लागत नाही, पैसे पुरत नाही, कर्ज वाढत चाललं आहे, नोकरी टिकत नाही, चांगली नोकरी भेटत नाही, तर आपण सर्व गोष्टीचे प्रयत्न तर करतच असतो, पण जर स्वामींचा साथ असेल, त्यांची विशेष कृपा आपल्यावर असेल तर आपल्याला मेहनतीला नशिबाची साथ भेटते व सगळं काही सुरळीत चालत असतं. तर अगदी सोप्या उपाय व सेवा करून आपण आपल्या जीवन अगदी सुखी करू शकतो. तर सर्वप्रथम सकाळी लवकर उठावे व प्रथम आपल्या दरवाजाबाहेर पाणी शिंपडून आपला जो उंबरा आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. कारण रात्रभरची जी निगेटिव्ह ऊर्जा असते ती आपल्या दरवाजात येऊन बसते, तर ती आपण पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे व नंतर आंघोळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला अगदी मनापासून पूजा करायची आहे. देवघर स्वच्छ कापड्याने पुसून घ्यायचे आहे व दीप, धूप, फुले अर्पण करून घंटी शंख वाजवायला विसरू नये. अगदी प्रसन्न मनाने पूजा करावी. संध्याकाळी दररोज घरामध्ये कापूर जाळला पाहिजे व पूर्ण घरामध्ये त्या कापूरची आरती फिरवली पाहिजे व सगळ्यांनी घेतलीही पाहिजे. त्याने घरातली सर्व नेगेटिव्हिटी निघून जाते व सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. रोज हनुमान चालिसा वाचायला सुरू करा. रोज जमत नसेल तर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा वाचायला पाहिजे. त्याने आपल्यावर त्यांची विशेष कृपा राहते व आपले कर्ज व संकटातून बाहेर निघण्यास मार्ग भेटते. व लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही दर शुक्रवारी श्रीसूक्तचा पाठ करा व श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करा. त्याने लक्ष्मी मातेची विशेष कृपा राहते. तर जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर ही सेवा करा. तर दररोज तुम्हाला एक किंवा शक्य असल्यास 11 माळी जप करायचा आहे. तर ही सेवा करताना स्वामीचा फोटो किंवा मूर्ती असली पाहिजे.
Shri Swami Samarth या मंत्राचा जप करायचा आहे. मग तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचे आहे व स्वामींशी विनंती व प्रार्थना करायची आहे. तुमचं नाव गोत्र बोलून तुमची अडचण सांगायची आहे व तुम्ही त्या पाण्याच्या ग्लासवर हात ठेवून 3 वेळा किंवा 5 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. शक्य नसल्यास तुम्ही एक वेळाही तारक मंत्र म्हणू शकता व नंतर तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचा 14वा व 18वा अध्याय जर दररोज वाचला तर अतिउत्तम, नाही तर दर गुरुवारी वाचू शकता व ते ग्लासातले पाणी तुम्ही तुमच्या घरात शिंपडू शकता. त्याने तुमच्या घरातली नेगेटिव्हिटी निघून जाते व तुम्ही ते पाणी पिण्याच्या माठामध्ये मिसळू शकता व जर कोणी घरात आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला प्यायला द्यावे. तर हे होते अगदी प्रभावशाली उपाय व सेवा. तुम्ही नक्की करा व सगळ्या संकटातून व त्रासातून तुम्हाला बाहेर पडण्यास मार्ग मिळेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.